नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अन्यायकारक जिझिया कराच्या विरोधात रवीपाटील मैदानात, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. जत नगरपालिकेनं लादलेल्या अन्यायकारक जिझिया कराच्या विरोधात भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवीपाटील मैदानात उतरले आहेत. व्यापाऱ्यांचे शिष्टमंडळ त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना भेटले. लवकरच या अन्यायकारक करावर तोडगा काढण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिलं आहे. जत नगरपालिकेने शहरातील मालमत्तांची नव्याने कर संरचना केली आहे. त्यामध्ये व्यापारी संकुल व निवासी मालमत्तांचे अन्यायकारकरित्या मालमत्ता वाढवण्यात आला असल्याच्या भावना शहरातून व्यक्त होत आहेत. ही कररचना तातडीने मागे घ्यावी यासाठी व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवीपाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना भेटले. त्यांच्यासोबत नगरसेवक टिम्मूभाई एडके, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरण बिज्जर्गी, ज्येष्ठ व्यापारी अनिल पट्टणशेट्टी उपस्थित होते. रवीपाटील यांनी जतमधील या कराची तुलना जिजिया कराशी केली आहे. हा कर अत्यंत अन्यायकारक असून तो तातडीने मागे घ्यावा अशी विनंती जिल्हाधिकारी यांना केली. शासन दरबारी हा प्रश्न उपस्थित करण्याचे आश्वासन यावेळी रवीपाटील यांनी व्यापाऱ्यांना दिले.
आणि जतमधील प्रतिष्ठित लोकांनी चुकीचे कर आकारल्याबद्दल कलेक्टर साहेबांकडे आज एक निवेदन आम्ही दिलो. त्यामध्ये भाजी विक्रेता असतील, जी पेटकरी लोक असतील, जत नगरपालिकेचे गलतान कारभार, स्वच्छता असतील, त्यामध्ये पाणीचे नियोजन या सर्वाचे विरोधात, उलट त्याच्या विरोधात अत्यंत वाढीव दराने कर आकारणीचं एक अत्यंत चुकीच्या पद्धतीनं जे काय व्यवस्थापन आणि तिथलं प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याच्या विषयावर तोडगा काढण्यासाठी टिमूबाई एडके असतील, व्यापारी संघटनेचे सर्व लोकांना आज कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तातडीने ह्या विषयावरती सिरियस ॲक्शन घेतलं जाईल असे कलेक्टर साहेबांनी आज आश्वासित केलेले आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.